नमस्कार पशुपालक मित्रांनो, HF Jersey संकरित गायी जास्त नफा मिळवून देतात की देशी गायी जास्त नफा मिळवून देतात? संकरित गायींमध्ये HF गाय, जर्सी गाय विरोधात आज भारतीय देशी वंशाच्या जास्त दूध देणाऱ्या गायींबद्दल आपण नफा तोटा पाहू किंवा फायदा पाहू. त्यामध्ये भारतीय वंशाच्या जास्त दूध देणाऱ्या गायींमध्ये गीर, कांकरेज, साहिवाल, थारपारकर, हरियाणवी या गायी आहेत. तर यामध्ये देशी व संकरित गायींचा संगोपन खर्च, त्यातून मिळणारा नफा, तसेच दूध देण्याची क्षमता, दोन्हींमध्ये ड्राय पिरियड, त्यामध्ये संगोपनासाठी येणारा खर्च यांचा आपण अभ्यास पाहणार आहोत. तर पहिला मुद्दा घेऊ, ज्यामध्ये ज्या मुद्द्यावरून लोकांचा कल जास्त संकरित गायी किंवा HF गायींच्याकडे आहे, तो म्हणजे लोकांचा असा गैरसमज आहे की ड्राय पिरियड, जर्सी आणि HF गायींना ड्राय पिरियड कमी असतो आणि आमच्या देशी गायींना ड्राय पिरियड जास्त असतो. तर असा कोणताही प्रकार नाही आहे, कारण मी स्वतः कांकरेज गीर गायींचा ड्राय पिरियड 8व्या महिन्यापर्यंत दूध काढले आणि शेवटचा एक महिना आम्ही ड्राय ठेवला स्वतः. तर HF गाय जरी असेल तरी तिलासुद्धा शेवट एक महिना ड्राय पिरियड ठेवावाच लागतो. फक्त दूध देण्याची जी क्षमता आहे ती तुलनात्मकदृष्ट्या विचार केला तर देशी थोडंसं कमी येतं शेवट शेवटला. आणि पण दुधाचं पौष्टिक तत्व आणि दुधाची मागणी, मार्केटचा विचार केला तर आम्ही कोल्हापूरचे आहे आणि कोल्हापूरमध्ये आम्ही 160 लिटर 160 रुपये लिटरपर्यंत दूध विकलं आहे. तर 70 रुपये ते 160 रुपयेपर्यंत सरासरी दुधाला दर कोल्हापूरमध्ये आम्हाला मिळतो, कांकरेज गाय, खिलार गाय आणि एक सॉरी, गीर गाईच्या दुधाला. तर HF गाईचं दूध डेअरीला हायेस्ट 38 रुपये आणि बाहेर मार्केट जास्तीत जास्त 50 रुपयेच्या वर कधी दूध गेलेलं नाही. तर तुलनात्मकदृष्ट्या दूध विक्रीतून किंवा दूध उत्पादनातून आपल्याला फक्त देशी गायींचा आकडेवारीतून, देशी गाईतून आपल्याला जास्त नफा मिळू शकतो HFपेक्षा. लोकांनी थोडा गैरसमज आहे. दुसरा मुद्दा आपण घेऊ, उत्तम आहार आणि चांगल्या संगोपनाद्वारे कालवडी तयार करतानासुद्धा HF गाईची कालवड एका वर्षात तयार होते आणि आपले गाभण किंवा पहिला माज तिला पहिल्या एका वर्षात येतो. तर आमच्या देशी गायींमध्ये आम्हाला 18, 22, 25 महिन्यापर्यंत पहिला माज आला आहे, म्हणजे त्यामध्ये सुद्धा इतका जास्त फरक पडत नाही. तर तिसरा मुद्दा आहे, दुधामध्ये एका एका वेताला HF Jersey गाई किती दूध देतात आणि देशी गाई किती देतात. तर HF आणि जर्सी संकरित गाई आहेत, त्यात 3000 ते 4000 लिटर दूध एका वेताला देतात, म्हणजे साधारणतः 18 ते 25 लिटरपर्यंत त्यांचं दिवसाकाठीचं दूध असतं. आणि देशी गायींमध्ये 12 लिटर ते 18 लिटरपर्यंत दिवसाकाठीचं दूध आहे. तर दोन्हीमध्ये दूध जरी थोड्याशा प्रमाणात कमी असलं तरी दुधाला दर त्याच्या 3 पटीनं जास्त मिळू शकतो आपल्याला. तर देशी गायींमध्ये आपण बाय प्रोडक्ट्स म्हणजे तुपापासून 3000 रुपये किलोपर्यंतचं तूप आपण महागापर्यंत विकू शकतो देशी गायींचं. आणि शेण गोमूत्राला ज्या पद्धतीनं देशी गाईच्या मागणी आहे तशी HF गाईतून शेणातून किंवा गोमूत्रातून इतका आपल्याला फायदा मिळावा तसा मिळत नाही. तर देशी गायींच्या शेण गोमूत्रापासून बाय प्रोडक्ट, औषध निर्मिती, धूपकांडी वगैरे बऱ्याच गोष्टी करता येतात. तर एकूण आम्ही आमच्या घरामध्ये देशी गाईच्या दुधाचीसुद्धा विक्री करून बघितली आणि HF गाईच्यासुद्धा दुधाची विक्री करून बघितली. तर दोन्हींच्या दुधाचं 12 लिटर जर दिवसाकाठीचं दूध आपण जर 120 रुपयाने विकलं तर 1200 रुपये होतात. आणि HF गाईचं आपण 30, 38, 40 रुपयानं जरी 20 लिटर दूध विकलं तरी 800 रुपये होतात. तर दोन्हींमध्ये विचार केला तर साधारणतः आपल्याला परवडणारी गाय ही देशीच आहे, पण आपल्याला योग्य मार्केटिंग आणि योग्य पद्धतीनं पालनपोषण करणे, माहिती किंवा आपण योग्य पद्धतीनं त्याचा मॅनेजमेंट न केल्यामुळं आपल्याला HF गायींमध्ये फायदा दिसतो आहे. तर लोकांनी हा गैरसमज दूर करून स्वतः जरा विचार करून या गोष्टींवर निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. आम्हीसुद्धा आमच्या गोठ्यावर HF गायींची संगोपन केलेलं आहे आणि कांकरेज आणि गिरगाईंचं पण संगोपन केलेलं आहे. तर एक औषध उपचार किंवा आजारी पडणे, दगावणे किंवा त्या HF Jersey गायींना जे वातावरण ॲटमॉस्फिअर तयार करून देणं या गोष्टींसाठी जो खर्च होतो त्या खर्चाचा विचार केला तर एकंदरीत देशी गाय आपल्याला परवडणाऱ्या यासारख्याच आहेत. साधारणतः हिमालयापर्यंत अगदी 4000 8000 फूट उंचीपर्यंत या गायींची प्रतिकारशक्ती चांगली राहिली आहे किंवा चांगल्या आपल्याला संगोपन करताना दिसून येतात अशा ठिकाणीसुद्धा. तर HF आणि जर्सी आपल्याला अशा ठिकाणी संगोपन करताना दिसून येत नाहीत. तर याच्यावरून आपण लक्षात घेऊ शकतो की असे बरेच मुद्दे आहेत की ज्यामधून आपल्याला लक्षात येतं की HF आणि जर्सीमध्ये आणि देशीमध्ये देशी गाईच पालन करणं फायदेशीर ठरते.